नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसाला पाव कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. वाढदिवसाच्या पार्टीला किंवा छोट्या मोठ्या घरातल्या आपल्या कार्यक्रमाला, पार्टीला चालतो, छान लागतो. त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते मी. चार कांदे एकदम बारीक ब चिरून घेतल्यात, बा सुरीनं चिरा किंवा मग चॉपरमधनं काढले तरी चालेल. चार टोमॅटो चिरलेत, बारीकच चिरायचे. ढोब ढबू मिरची चार घेतल्यात बारीक चिरून. थोडेसे एक चमचाभरच वाटाणा घेतलाय आणि कोबी भाजी काय तुमच्या आवडीनुसार, कोबी आणि वाटाणा घातला नाही तर चालेल. आपण आता ही भाजी करून घेऊया. मसाला दोन चमचे तेल घातले कढईत, मोहरी घालूया, जिरे घालायचे, हिंग आणि कांदा टाकून घ्यायचा पहिला आपण. भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत पहिला आपल्याला. सगळा कांदा घालायचा हा. कांदा थोडा परतून झालाय, आता टोमॅटो घालूया. टोमॅटो पण थोडे परतून घेऊया, मऊ व्हायला पाहिजे. आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाही आहे. टोमॅटो परतून घेऊया. कांदा टोमॅटो थोडासा मऊ झालाय, आता ढबू मिरची घालायची, वाटाणा घालूया, कोबी घालायचा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, पण कांदा टोमॅटो आणि ढबू मिरची तरी पाहिजेच. तर परत जरा थोडं परतून घेऊया आणि झाकून ठेवूया, म्हणजे वाटाणा वाफेल. आता आपण तिखट मीठ घालायचं आहे. वाफ आली आहे याला चांगली. हळद घालूया. एक चमचाभर मी लाल तिखट घालणार आहे, म्हणजे मिरची पावडर. आणि याच्यात मेन पॉइंट आहे तो पावभाजी मसाला, एक दीड चमचा घालणार आहे मी, पोह्याचा चमचा आहे हा. आणि चवीनुसार मीठ.
आणि परत जरा परतून घेऊया आणि झाकून ठेवायचं. तिखट तुम्हाला कसं कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे करा. मसाले घातल्यावर थोडं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं एक पाच दहा मिनटं, पाचच मिनटं बास होते. तर बारीक गॅस करून मी झाकून ठेवते. ही आपली आता भाजी तयार झाली आहे. ही थंड करून घ्यायची आणि मग ह्याच्यानंतर आपण पावात भरून पाव भाजून घ्यायचा आहे. ही मी भाजी थंड करून घेते. ही भाजी आपली थंड झाली आहे. आता हे अशी लादी पाव घ्यायचे. हे लादी पाव घेतलेत मी. हे मध्ये असे कट करायचे किंवा असे हाताने पण हे करा. ह्याच्यात ही भाजी घालायची आणि आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे तव्यावर. एकदम गच्च घालायचं. तवा ठेवलाय मी गरम करायला. ह्याच्यावर बटर किंवा मग तूप घाला. मी तूप घालते. थोडीशी कोथिंबीर टाकूया, दिसायला छान दिसते म्हणून. आणि हे असे भाजून घ्यायचे. अशाच प्रकारे मी अजून एक करून दाखवते. छान लागतात. छोट्या मोठ्या पार्टीसाठी चांगला ला चांगला आहे. पटकन होते, फार वेळ लागत नाही. चांगलं भाजून घ्यायचं दोन्ही साईडनं. दोन्ही बाजूला असे खरपूस भाजून घ्यायचे बघा असे. आणि आता डिशमध्ये काढूया आपण. छान लागतात.
हे अशा पद्धतीने आपले मसाला पाव तयार आहेत. ह्याच्यात भाजी आहे बघा, छान लागतात गरम गरम. ह्या पद्धतीने तुम्ही मसाला पाव करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.